नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. आज मी सोलाणे अर्थात ओल्या हरभऱ्यांची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. खूप छान अशी ही भाजी लागते. बाजारात आता भरपूर डहाळा म्हणजे ओले हरभरे दिसायला लागलेत. डहाळा आणला की ही भाजी नक्की करून बघा. डहाळा सोलून घेतलाय. अंदाजे एक कप भरून हरभरे असतील. खूप कोवळे नाही, हरभरे निबर असले तरी चालतील. कोवळा हरभरा खाऊन झाला की राहिलेले निबर दाणे या भाजीसाठी बाजूला ठेवू शकता. वाटण बनवण्यासाठी थोडासा एक मोठा चमचा सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे. चार पाच पाकळ्या लसूण, एक इंच आल्याचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर हे सर्व पाणी घालून अगदी बारीक असं वाटून घेतलं आहे. कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये चार पाच पाकळ्या लसूण ठेचून घालायचा आहे. लसूण गुलाबीसर तळून घेतलाय. यामध्ये ओले हरभरे घालून परतायचे आहेत. सीझन संपत आला की शेवटी शेवटी हरभरा निबर पिवळसर व्हायला लागतो, तेव्हा त्याची देखील अशाच प्रकारे भाजी करू शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ घाला. दोन मिनिटं हरभरा परतला की त्याचा रंग बदलतो. तो थोडासा मऊसर व्हायला लागला की आता झाकण ठेवून मंद आचेवर दोन मिनिटं हरभरा चांगला वाफवून घ्यायचा आहे. हे वाफवलेले हरभरे बाजूला काढून घेणार आहे. या हरभऱ्यांमध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो घालून लिंबू पिळून थोडीशी बारीक शेव घालून देखील खाऊ शकता. लसणाची फोडणी घातलेली असल्यामुळे नुसते हरभरे देखील छान लागतात. एक मध्यम आकाराचा कांदा आणि एक छोटा टोमॅटो देखील चिरून ठेवला आहे. कढईमध्ये आणखी थोडं तेल वाढवलंय. यामध्ये चिरलेला कांदा घातला आहे. एखाद्या हिरव्या मिरचीचे काप घालावेत. कांदा थोडासा मऊ होईपर्यंत परतून घेतलाय. Harbharyachi Bhaji आहे त्यामुळे पचन चांगले होण्यासाठी हिंग जरूर घाला. भाजीला दाटसरपणा यावा म्हणून एक पोह्याचा चमचा बेसनपीठ यामध्ये घातलं आहे. बेसनपीठ तेलात चांगलं परतून घ्यावं. बेसनचा कच्चेपणा गेला की हळद घातली आहे. तयार केलेले वाटण यामध्ये घालावे. हे वाटण परतून घ्यायचं आहे. बेसनपीठ तळाशी चिकटतं त्यामुळे गॅस बारीकच ठेवावा. यामध्ये टोमॅटो घालावा. टोमॅटो मसाल्यामध्ये एकदा परतून घेतलाय. आता अर्धा चमचा गोडा मसाला किंवा गरम मसाला पावडर किंवा छोले मसाला असा कुठलाही मसाला घालू शकता. आवडीप्रमाणे लाल तिखट किंवा बेडगी मिरचीचं तिखट घालावं. काळा मसाला देखील वापरू शकता. यामध्ये वाफवलेले चणे घालावेत. इतर ऋतूंमध्ये देखील ओला हरभरा नसताना नेहमीचे हरभरे भिजवून देखील अशाच प्रकारे भाजी करू शकता. फक्त त्यावेळी हरभरे वर कढईत न शिजवता कुकरला लावून शिट्टी घेऊन शिजवून घ्यावेत. हरभरे मसाल्यांसोबत एकदा मिक्स करून घेतले की गरजेनुसार अर्धा ते एक ग्लास पाणी यामध्ये घालावं. शक्यतो कोमट किंवा गरम पाणी घाला. आता ग्रेव्हीपुरतं मीठ घातलं आहे.
भाजीला एक उकळी आली की झाकण ठेवून मंद आचेवर पाच मिनिटं हरभरे शिजू द्यावेत. हरभरे वाफवून घेतलेले असल्यामुळे लगेच शिजतात. कोवळे असतील तर वेळ आणखी कमी लागतो. हरभरे आधी वेगळे वाफवून घेतलेले असल्यामुळे त्याचा रंग खूप बदलत नाही, बऱ्यापैकी हिरवा राहतो. तयार आहे ओल्या हरभऱ्यांची भाजी. भाकरी किंवा पोळीसोबत खाऊ शकता. त्याचप्रमाणे रेसिपी कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.